Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कल्याणमधून आता एक बातमी आहे. रुग्णांच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि दोन कर्मचाऱ्यांना चावा घेतल्याची धक्कादायक बातमी समोर आली.
रुग्णाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि दोन कर्मचाऱ्यांचा चावा घेतल्याची धक्कादायक घटना डोंबिवलीतील एका हॉस्पिटलमध्ये घडली आहे. ही हाणामारीची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. या प्रकरणात डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. डोंबिवली पूर्वेतील स्टार कॉलनी परिसरात आरोग्यम हॉस्पिटल आहे. 20 तारखेच्या संध्याकाळी डोंबिवलीत राहणारे राजसिंह आपली पत्नी ज्योती सिंह हिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले होते. या दोघांसोबत राजसिंह यांची आई देखील होती. हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी ज्योती यांच्यावर उपचार केले. थोड्या वेळानंतर ज्योती यांना होणारा त्रास कमी झाला. डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज देण्याचा असल्याचं देखील सांगितलं. डिस्चार्ज करण्याच्या वेळी ज्योती यांना परत त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी ज्योती यांना पुन्हा ॲडमिट व्हायचा सल्ला दिला. डॉक्टरांनी ज्योती हिचे CT scan आणि इतर टेस्ट करायला सांगितले. ते ऐकून ज्योतीचे नातेवाईक संतापले. वाद एवढा विकोपाला गेला की ज्योतीचे पती राजसिंह आणि पत्नी सुशीला सिंह या दोघांनी डॉक्टर आणि हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांसोबत वाद घालायला सुरुवात केली. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. दरम्यान राज आणि सुशीला या दोघांनी हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि इतर दोन कर्मचाऱ्यांना चावा घेतला. हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर हॉस्पिटल प्रशासनाने या प्रकरणात मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी ज्योतीचे पती राजसिंह आणि राज यांची आई सुशीला सिंह यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
मानपाडा हद्दीमध्ये एक महिलेच्या पोटामध्ये दुखत होतं म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांना उपचारासाठी आरोग्यम हॉस्पिटल डोंबिवलीमध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून त्यांना औषध गोळ्या दिल्या आणि त्यांच्या थोड्या वेळानेच पोट दुखायचं थांबलं म्हणून ते परत घरी निघालेले असताना त्यांच्या परत पोटात दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी परत डॉक्टरांच्याकडे घेऊन गेले असता डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट कराव्या लागतील, CT scan वगैरे. परंतु सदर महिलेच्या पतीला वाटलं की डॉक्टर काहीतरी जास्त सांगत आहेत, एवढी गरज नाही, म्हणून ते त्यांच्याशी वाद घालू लागले. त्याचं रूपांतर भांडणात झालं. मग त्या नातेवाईकांनी डॉक्टरांना हाताने आणि पायाने मारहाण सुरू केली असता डॉक्टरांनी स्वतःला वाचवण्यासाठी हात पुढे केले स्वतःचे, तर त्यांनी हाताला पण चावलं, बाकी स्टाफला पण चावलं. मग त्याच्यामुळे मग ते पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि भारतीय दंड संहिता अन्वयेच परत डॉक्टरांचा जो संरक्षणाचा कायदा आहे त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल केला.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.